Manoj जरांगेंसोबत दिसणारे आता जरांगेंविरोधात बोलू लागलेत. मग ते आता अंतरवाली आंदोलनातील सहकारी असो वा गेली अनेक वर्ष त्यांच्यासोबत काम करणारे सहकारी असोत, मनोज जरांगेंवर टीका होऊ लागली. त्यानंतर manoj jarange अधिक आक्रमक झाले आणि थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी आरोप केले. त्यानंतर ते अचानकपणे मुंबईच्या दिशेने निघाले. मराठा आंदोलकांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ते ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हते आणि तिथेच मोठी घडामोड घडली आहे. manoj jarange आंतरवालीतून निघाल्यानंतर भांबोरी गावात जरांगेंनी मुक्काम केला. तिथेही त्यांनी हेच सांगितलं की ते मुंबईला फडणवीसांच्या सागर बंगल्यावर जाणार आहेत. पोलिसांचा मोठा फौजफाटा तिथे होता, पण त्या दरम्यानच प्रशासनाने अंबड तालुक्यात संचारबंदी लागू केली. या दरम्यान मनोज जरांगेंच्या 4 साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतलं, तेही पहाटे 4 वाजता. मुंबईत जाण्याच्या तयारीत असलेल्या जरांगेंच्या सहकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यात शैलेंद्र पवार यांना तीर्थपुरी येथून तर अंबड शहरातून बाळासाहेब इंगळे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. शिवाय जरांगेंच्या जवळचे मानले जाणारे श्रीराम कुरणकर आणि डॉक्टर तारक यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जरांगे हे मुंबईच्या दिशेने निघण्याच्या तयारीत असताना हा सर्व प्रकार घडलाय. त्यानंतर तीर्थपुरी येथे मराठा आंदोलकांनी आक्रमक होत बस पेटवून दिली. जरांगेंच्या मुंबईच्या दिशेने निघण्याआधी ही कारवाई करण्यात आली. त्यानंतर मनोज जरांगेंनी आपली भूमिका बदलून मुंबईला न जाण्याचा निर्णय घेतला. ते भांबोरी गावातून पुन्हा अंतरवालीत आले आणि त्यांनी उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला. त्यांचं साखळी उपोषण सुरू राहणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. ते उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल झाले असून पुन्हा राज्यभरात दौरा करणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलंय. जरांगे यांनी पुन्हा फडणवीसांवर निशाणा साधला. रात्री काहीतरी घडवून आणायचं होतं असे आरोपही त्यांनी केले. जरांगे आक्रमक झाल्यानंतर दुसरीकडे सरकारही आक्रमक झालंय. मराठा समाजाला आरक्षण दिलं असून जरांगेंच्या ज्या मागण्या आहेत त्यावरही सरकार योग्य तो निर्णय घेणार असल्याचं सरकारकडून सांगितलं जातंय. त्यातच जरांगेंवर आरोप झाल्यानंतर त्यांनी सुद्धा एक पाऊल मागे घेत उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला. आता ते उपचारासाठी रुग्णालयात दाखल झालेत. त्यानंतर ते राज्यभरात दौरे करणार असंही दिसतंय. एकीकडे जरांगेंचे काही साथीदार त्यांच्यापासून वेगळे झालेत, तर आता काही साथीदारांना पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतलंय. त्यामुळे जरांगेंच्या पुढच्या आंदोलनाची दिशा कशी असेल ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे जरांगेंचं हे आंदोलन स्थगित करणं याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.